गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
गोवंडीमध्ये मिनी ड्रग्ज फॅक्टरीचा पर्दाफाश, फार्मसी विद्यार्थ्याला अटक, सहा कोटींचे अंमली पदार्थ जप्त. नमस्कार, मी मीनाक्षी. Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. मुंबई पोलिसांच्या झोन सहाच्या पथकाने गोवंडी परिसरात कारवाई करत एका मिनी ड्रग्ज फॅक्टरी उघडकीस आणली आहे. या कारवाईत फार्मसीची चोवीस वर्षीय विद्यार्थी सलमान शेख याला अटक करण्यात आली असून त्याच्या ताब्यातून सुमारे सहा कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहे. भाड्याच्या घरात ड्रग्जची निर्मिती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, सलमान शेख याने स्वतःला वैद्यकीय विद्यार्थी असल्याचे सांगून दोन महिन्यापूर्वी रजा चौक परिसरात एक घर भाड्याने घेतले होते. या घरात तो एम डी, मेफेड्रॉन आणि इतर अंमली पदार्थ तयार करत होता. स्थानिक रहिवाशांच्या मते, आरोपी आणि त्याचे साथीदार फारच कमी बाहेर पडायचे, ज्यामुळे शंका वाढली होती. पोलिसांचा सापळा आणि अटकेची घटना. पोलीस उपायुक्त नवनाथ ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय मैत्रानंद खंदारे, निरीक्षक प्रमोद पवार आणि एपीआय राजवर्धन खेबुडे यांच्या पथकाने ही कारवाई केली. छाप्यावेळी आरोपी छतावरून पळून जाण्याचा प्रयत्न करत होता, मात्र छताचा भाग तुटल्यामुळे तो खाली पडला आणि पोलिसांच्या तावडीत आला. त्याचे दोन साथीदार मात्र फरार झाले असून त्याचा शोध सुरू आहे. जप्त अंमली पदार्थ आणि रोख रक्कम. पोलिसांनी या घरातून खालील साहित्य जप्त केले. तीन किलो एम डी मेफेड्रॉन, बारा किलो गांजा, किंमत दोन लाख चाळीस हजार. कोरेक्सच्या बाटल्या, किंमत अठरा हजार. रोख रक्कम एक लाख तीस हजार. पुरवठा साखळीचा शोध सुरू. पोलीस आता या ड्रग्जचे स्रोत, तयार करण्यात आलेल्या रसायनांचे वैज्ञानिक विश्लेषण आणि यामागील संपूर्ण नेटवर्कचा शोध घेत आहेत. रजा चौक परिसर पूर्वीपासूनच पोलिसांच्या रडारवर असून अलीकडेच येथे मोबाईल चोरी प्रकरणातही काही अटक झाली होती. अंमली पदार्थाविरोधात पोलिसांची आक्रमक भूमिका. या कारवाईने मुंबईतील अंमली पदार्थाच्या अड्ड्यावर पोलिसांचे लक्ष कसोशीने केंद्रित असल्याचे पुन्हा सिद्ध झाले आहे. झोन सहाच्या पथकाने दाखवलेल्या सतर्कतेमुळे एका संभाव्य मोठ्या गुन्हेगारी जाळ्याचा पर्दाफाश झाला आहे.